ठीक आहे, नेमकं काय प्रकरण आहे? आपण तहसील कार्यालयामध्ये आला होतात, कशा बाबतीत आला होतात?
मी वजीर मोहम्मद इनामदार, कोंड हजरत मलंग शाहजी दर्गा आहे तिथं, परंतु त्या दर्गेमध्ये अतिक्रमण चालू आहे. कमीत कमी 4 ते 5 वर्षापासून मी या गोष्टीचा यांच्याकडे पाठपुरावा करीत आहे, सगळं रेकॉर्ड दाखल करत आहे, परंतु ह्याच्यात कुणीही दखल द्यायला तयार नाही. देवस्थानची जागा हजरत मलंग शाहलीची महाराष्ट्र शासन राजपत्रक व सर्वे रिपोर्टमध्ये 80 बाय 80 रेकॉर्डला आहे. ही सर्व रेकॉर्ड मी जिल्हाधिकारी साहेब व तहसीलदार साहेब यांच्या निदर्शनात आणून दाखवले, परंतु त्यांनी त्याच्यावर आक्षेप कसलाही घेतला नाही व दखल दिली नाही. तसेच वक्फ बोर्डचे ऑफिसर व वक्फ बोर्ड ऑफिसर आणि आम्ही दोघंजण येऊन प्रत्यक्षात मॅडमला भेटलो. त्या ठिकाणी चाललेल्या अतिक्रमणाची त्यांना माहिती दिली. त्यांनी ते अतिक्रमण बंद केले व नंतर लगेच बंद केले की 2 दिवसानंतर लगेच अतिक्रमण चालू झालं. मग मी ही आम्ही किती वेळेस चकरा मारायचे, असे कमीत कमी मी 3 ते 4 वर्षापासून चकरा मारल्या. आतापर्यंत माझी 1000-1200 चक्कर झाली असतील. त्यामध्ये मी अनेक वेळेस आजारी पडलो, दवाखान्यामध्ये गेलो. माझं वय किती आहे बघा, माझ्या वयाच्या हिशोबानं मी किती चकरा मारायच्या, परंतु न्याय द्यायला मला तयार नाही. जर हे जर सरकार जर झोपीचं सोंग करून जर झोप घेत असेल तर मग यांना जागृत करावं लागेल. मग तर असं चकरा मारून मरण्यापेक्षा इथंच जर ह्यांच्या दरबारात जर मेलो आत्मदहन करून तर मग ते तर त्या तर गोष्टीचं कामी होईल. मग देवापाशी जर ह्यांनी न्याय देत नसतील, प्रत्यक्षात येऊन बघत नसेल, एवढा मोठा ताफेला आहे, कुठं आहे ती? आणि वक्फ बोर्डची जी संस्थापक आहेत, जी प्रशासक नेमलेली आहेत, जी बॉडीगार्ड आहेत, जी काही त्यांचे मेंबर आहेत, जी वक्फ बोर्डचे मोठमोठे अधिकारी आहेत, एवढं मोठं वक्फ बोर्डचं औरंगाबादला ऑफिस आहे, त्यांनाही वारंवार जाऊन भेटलो, परंतु त्यांनी पण दखल देत नाहीत. मग देवस्थानने काय उठून बसून करायचं का? जमिनीवर बी तेच परिस्थिती आहे, इथं बी तेच परिस्थिती आहे. मग ही ओलमा जी महाराष्ट्राचे दर्ग्याचे बघणारे आहेत, हे कुठं आहेत ओलिमा? या उस्मानाबाद जिल्ह्याचे दर्गाला मानणारे ट्रस्टचे दर्गाचे कोण अध्यक्ष आहेत? आम्हाला द्या, त्यांना भेटू द्या, सांगू द्या. आणि महाराष्ट्र लेवलवर जे दर्गा कमिटीचे लोक आहेत, जे दर्ग्याला मानणारे लोक आहेत, हे कुठं आहेत? हे आमच्या आजोबा पंजोबापासून 300 ते 350 वर्षापासून माझे आजोबा मला सांगत होते.
किती जागा आहे टोटल?
टोटल हे दर्ग्याला जागा 80 बाय 80 जागा आहे. त्या जागेचं क्षेत्रफळ महाराष्ट्र शासन राजपत्रक मध्ये आहे.
मग अतिक्रमण कुठं कुठं झालंय?
सगळ्या ठिकाणी अतिक्रमण झाले. तिथं 10 बाय 20ची सध्या जागा शिल्लक नाही. तुम्ही प्रत्यक्षात येऊन डोळ्यांनी पाहावं.
ठीक आहे, म्हणजे कोणला गेल्यानंतर हे पाहायला भेटेल नेमकं कुठे?
हो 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 प्रत्यक्षात जर तुम्ही घेतलं तर तुमच्या चॅनलचं आणि तुमचं अभिनंदन करू. तुम्ही तिथे येऊन ही माहिती द्या आणि प्रत्यक्ष डोळ्यानं बघा तुम्ही. आज तिथली अवस्था अशी आहे, कुत्रे व मांजरे जाऊन आम्ही अनेक वेळेस त्या देवस्थानची लाईट फिटिंग व दार करण्याचं केले. ते आजूबाजूला राहणारे लोक भिडवून त्या लोकांना सांगतात काम करायचं नाही, इथं जागा आमची आहे. अहो, इतके वर्षे तुमची जागा नव्हती आणि आज कसं काय झाली जागा काम करता? पण कुठल्याही समाजाचं जर देवस्थान असेल तर देवस्थानला अडवायचा.
काय पेट्रोल? कशा बाबतीत तुमची तक्रार व आतापर्यंत किती वेळेस तक्रार केलेली आहे?
तक्रार आतापर्यंत बरेच वेळेस तक्रार दिलेली आहे सगळ्याकडे.
ठीक आहे. नाव काय आपलं, कुठलं प्रकरण आहे?
दर्गा हजरत मलंग शाहवली, कोंड, वजीर मोहम्मद इनामदार. दर्गा पूर्वीपासून आहे, जुगीयुगीची दर्गा आहे, आमच्या आजोबापासून आहे, चौथी पिढी आहे आमची. ही दर्ग्याचं काम आम्ही चालू केलं तर या लोकांनी अतिक्रमण आहे म्हणून, आमची जागा आहे म्हणून अडवलं काम यांनी. हां, आम्ही काम करू देत नाही.
दर्गा कधीपासून आहे?
दर्गा किती?
200 साल हुए होंगे उसको.
हो.
200 वर्षापासून दर्गा आहे.
200 वर्षापूर्वीपासून.
अतिक्रमण कधी झालं?
अतिक्रमण आता झालं एक नाही, 2-3 वर्षामध्ये झालं याच्या अतिक्रमण.
4-5 साल हुआ.
ठीक आहे, मग याची तक्रार आपण दाखल केली आहे का?
तक्रार दाखल केली.
कुठं दाखल केली?
ढोकी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली.
बरं, अजून?
कलेक्टर साहेबाकडे दिली, तहसीलदार साहेबाकडे दिली. कुणीही ह्याच्यामध्ये दखल द्यायला तयार नाही.
किती वर्षापासून तक्रार करता आपण?
तक्रार एक 2-4 वर्ष झाले यांच्याकडे देऊन.
किती तक्रार झाल्या आतापर्यंत?
आतापर्यंत काहीतरी 50 तक्रार कंप्लेंट दिली त्यांच्याकडे.
ठीक आहे, मग आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
ढोकी पोलीस स्टेशन स्वतः येऊन बघून गेले, त्यांनी पाहणी केली, सांगतो म्हणले. आम्ही फक्त त्यांनी 2-3 वेळेस परंचा बांधला आम्ही काम करण्याचा, काम करायचं नाही म्हणून अडविलं त्यांनी, बंद करा म्हणून असं मिस्त्रीला केलं, तरी आम्ही 1,50,000 रुपये दंड भरला. ही सर्व काम जे आहे मस्तान म्हणून होते, त्या गुत्तेदाराला बिदरच्या दिलेले होते. यांच्या समोरचीच गोष्ट आहे, ती इथंच राहत होते. त्यांनी म्हणले तुमचं काही वांदा मिटत नाही. ती अर्धवट काम सोडून अर्धवट पैसे घेऊन त्यांनी पैसे सगळे घेऊन गेले, काम अर्धवट टाकून गेले. तेव्हापासून हे काम बंद आहे. आणि यांना सांगितलं तरी ऐकत नाही. या चांगल्या लोकांना बोलावून करून समजावण्याचा प्रयत्न केला, पण ही ऐकायच्या मानस्थितीत नाही.
ठीक आहे, दर्गा कुणाची आहे, म्हणजे कोणत्या जागेवर आहे?
दर्गा हे दर्ग्याच्या जागेवर आहे, वक्फ बोर्डच्या जागेत आहे. 80 बाय 80 जागा आहे दर्गाची.
80 बाय 80. याची तक्रार तुम्ही वक्फ बोर्ड अधिकारीला केली?
हो, वक्फ बोर्ड आधीला कमीत कमी आतापर्यंत 10 वेळेस तक्रार दिली, 50 वेळेस दिली असेल आतापर्यंत.
मग त्यांनी काय ऍक्शन?
काही नाही. आता महागा वक्फ बोर्डचे अधिकारी 10 नोव्हेंबर डिसेंबरला आले होते. त्यांनी येऊन स्वतः पाहणी करून बघून गेले, त्याच्यावर काही निर्णय नाही, काही नाही. आम्ही
काय त्यांनी काय उत्तर काय दिलं तुम्हाला?
उत्तर काय म्हणले, थांबा, उस्मानाचा उरूस होऊ द्या, शांत राहावा, करू आपण, असंच म्हणतात ती. पण हे काम अर्धवट टाकून देऊन लोक पण निघून गेले, नुकसान झालं, फायदा काय? ह्या समाज देवस्थान ही जुगीयुगीच आहे, 200 वर्षाच्या आधीचं देवस्थान आहे. ह्याला अनेक समाजाचे लोक ह्याला मानतात, हिंदू मुस्लिम सगळे समाजाचे लोक मानतात. लोक म्हणतात इथं जायला यायला वाट नाही, वाहनं लावतात, कसं करायचं, काय करायचं?
ठीक आहे, मग आता 50 वेळेस मागणी करून वक्फ अधिकाऱ्याला, पोलीस स्टेशन, तहसील, कलेक्टर ऑफिस इथं तुम्ही वेळोवेळी मागणी केली.
हो.
मागणी तुमची मागणी होत नाही, मग आता तुमचं पुढचं पाऊल काय आहे नेमकं?
पुढचं पाऊल तेच आहे, त्यांना वारंवार जाऊन भेटणं, त्यांना विनंती करणं, बाबा हिंदू मुस्लिममध्ये त्याग नको आहे, प्रेमानं गोडीच्या सलाख्यानं मिटलं पाहिजे. आमची प्रॉपर्टी असून आम्हाला देत नाही तुम्ही, आमच्याकडे चुकीचं काही नाही, आमच्याकडे रेकॉर्ड आहे. हां, 1960ला तहसीलदार साहेब यांनी सर्वे केला, त्या रिपोर्टमध्ये, सर्वे रिपोर्टमध्ये जागा आहे. आणि हे जे जागेच्या भोवताली लोक पूर्वी जे राहणार आहेत त्यांनी सध्याला म्हणले होते की बाबा ही देवस्थानची जागा आहे, आपल्याला काही नको आहे. मग ही जी दुसरी पिढी आहे ह्यांनी ही कारस्थान चालून इतर भागांहून ही काम केलेलं आहे आणि चुकीचं काम आहे. ह्याला कुठला तरी शासकीय अधिकारी बोट ठेवून लक्ष देऊन करायला तयार नाही. उडवाउडवीची भाषा चालू आहे आणि चौकून ही लोकांनी अतिक्रमण करून आता उरूस कसं करायचा, काय करायचं तुम्ही दाखवा. इथली पोझिशन बघा तुम्ही काय आहे. बिनकामी मटेरियल आणून भांडणं करायला तयारीच. आणि इथं गरीब समाज आमचा असल्यामुळे आम्ही आपलं शांत आहोत, त्यांनी आपली दादागिरीची आणि गुंडगिरीची भाषा करायला चालू करते. मग ही कवर सहन करायचं? हां, बरं, हे काम चालू होतं तेव्हापासून जिल्ह्यानबाईच्या समोर आहे. आमचं कधी तक्रार आहे का जिल्ह्यानबाई कसलीच? आम्ही फक्त काम करू द्या बाबा, काय देणं घेणं नाही त्यांच्याशी. पण ती जुलूम करतात, करायचं नाही असं तसं. तेव्हा इथं शौचालय बांधले, आता सध्या बघा वाहनं बांधले, मग काय करायचं? वक्फ बोर्ड जर स्ट्रिक्ट असते तर त्यांनी आतापर्यंत ही कशाला पेंडिंग राहिलंच नसतं. पण ह्याच्यात मेन जे कारण आहे, वक्फ बोर्ड नजरअंदाज करून बसते. का करतं ह्याच्याबद्दल आम्हाला काय माहिती नाही.